तुम्हाला सकाळी झोपेत अचानक या वेळेत जाग येते का? जाणून घ्या हे कसले संकेत आहेत. तुमचे आयुष्य बदलणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. पहा. Shri Swami Samarth. मित्रांनो, जर आपली ही रात्रीची झोप या खास वेळेमध्ये उघडली असेल तर कृपया सावध राहा. झोप आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. झोप फक्त शारीरिक नाही तर मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. काही लोक म्हणतात की रात्रीच्या पहिल्या प्रहरात झोपायला हवं आणि ब्रह्ममुहूर्तात उठायला हवं. पण आधुनिक जीवनशैलीमुळे झोपेची वेळच ताल आपल्या नियंत्रणात असले तरीही झोपेची गुणवत्ता महत्त्वाची आहे. कधीकधी अचानक झोप उघडली आणि दुसऱ्यांदा झोपणे थोडे कठीण होऊ शकते. विज्ञानानुसार रात्रीच्या तिसऱ्या प्रहरात झोप एक टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करते. काही कारणास्तव अनेक लोक अचानक जागे होतात. त्यामुळे जर झोप दररोज एका विशिष्ट वेळी उघडत असेल तर त्याला दुर्लक्ष करू नका. आपले जीवन बदलताना काही संकेत देण्याचा तो एक मार्ग असू शकतो. जर असे काही घडत असेल तर या व्हिडिओमध्ये त्याच्या मागील कारणांची माहिती मिळवा. मित्रांनो, जर तुम्हाला लवकर झोप लागावी आणि रात्री 9 ते 11 वाजेच्या दरम्यान झोप येत नसेल तर कदाचित तुम्हाला काही चिंता लागली आहे किंवा तुम्ही मानसिक तणावात आहात. चिंता आणि झोप एकमेकांच्या विरोधी असतात. जर तुमचं मन तणावमुक्त असेल तर तुम्हाला चांगली झोप लागेल. यासाठी तुम्हाला ध्यान द्यावं लागेल आणि मन एकाग्र करावं लागेल. तुम्ही ताज्या पाण्याने चेहरा धुवा आणि सकारात्मक विचार करा. तुमच्या जीवनातील आनंदाच्या क्षणांना आठवा. या प्रकारे तुम्ही तणाव कमी करू शकता आणि तुम्हाला चांगली झोप मिळेल. जर रात्री 11 ते 1 वाजेच्या दरम्यान अचानक झोपेतून जागे होत असाल तर कदाचित तुम्ही खूप चिंतित आहात.
तुम्हाला स्वतःला विश्वास दिला पाहिजे की जे होणार आहे ते होऊनच जाईल. चिंता करून काहीही साधता येत नाही. उलट चांगली झोप घेतल्याने तुम्ही ताजेतवाने होऊन समस्यांचे निराकरण करण्यासाठी अधिक सक्षम व्हाल. आणि जर तुमची झोप रात्री उघडली असेल तर याचा अर्थ असू शकतो की तुमच्या आसपास कोणती अनोखी शक्ती आहे जी तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. हा संकेत असू शकतो की ती शक्ती तुमचं जीवनाच्या उद्दिष्टांबद्दल जागरूक होण्यासाठी काम करत आहे आणि कधीकधी त्याचा तुमच्या जीवनावर परिणाम होऊ शकतो. रात्री 1 ते 3 वाजेच्या दरम्यानची वेळ सर्वात गाढ झोपेची वेळ असते. जर यावेळी तुम्ही अचानक जागे झाले तर कदाचित तुमच्या यकृताशी म्हणजे लिव्हरशी काही समस्या असू शकतात. तुमच्या शरीरात काही आरोग्य समस्या असू शकतात जे तुमच्या चेहऱ्यावर दिसू शकतात. यामुळे तुमच्या मनातील दबलेले विचार किंवा नाराजीही दर्शवू शकतात. अशा वेळी थोडं थंड पाणी घ्या, प्या, ध्यान करा आणि ईश्वराचं नामस्मरण करा. तुमच्या जीवनात लवकरच शांती येईल. म्हणतात की रात्री 12 ते 1 वाजेच्या दरम्यान जे काही स्वप्न पाहिले जाते ते पुढील 3 वर्षात सत्य होऊ शकते आणि 1 ते 2 वाजेच्या दरम्यान पाहिलेलं स्वप्न एका वर्षात सत्य होऊ शकतं. मित्रांनो, जर तुमची झोप रात्री 3 वाजता अचानक उघडली असेल तर याचा अर्थ असू शकतो की सृष्टीच्या दिव्य शक्ती तुम्हाला उठून प्रभूची आराधना करण्यासाठी उत्तेजित करत आहे. तुमचं मन शांत करा आणि परमात्म्याचा जप करा. आणि जर तुमची झोप रात्री 3 ते 5 वाजेच्या दरम्यान उघडली असेल तर सावधान व्हा. याचा अर्थ असू शकतो की तुमचं फुफ्फुसाशी संबंधित काही समस्या असू शकतात किंवा कदाचित तुमच्यावर कोणत्याही अलौकिक शक्तीचा प्रभाव पडत आहे. सकाळी 3 ते 5 वाजेच्या दरम्यानचा काळ म्हणजे अमृतवेल म्हणून ओळखला जातो. यावेळी अनेक अलौकिक शक्तींचा प्रभाव असतो. याचा अर्थ असू शकतो की कोणती अदृश्य शक्ती तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे, जी तुमच्या जीवनातील महत्त्वपूर्ण बदलांबद्दल जागरूक आहे. ही शक्ती तुम्हाला सजग ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्ही आगामी बदलांसाठी तयार असाल. जर तुमच्या घरात सकाळी 3 ते 5 वाजेच्या दरम्यान झोप उघडली असेल तर याचा अर्थ असू शकतो की तुमच्या घरात धनधान्याची वृद्धी होणार आहे.
आणि तुमच्या जीवनात आनंद येणार आहे. सकाळी लवकर उठणे केवळ शरीरासाठी नाही तर मनासाठीही फायदेशीर आहे. याचा धार्मिक लाभांचाही महत्त्व आहे. जर तुमची झोप सकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान उघडली असेल तर याचा अर्थ असू शकतो की तुमच्या जीवनात खूप क्रियाशीलता आहे. या वेळेत तुमच्या शरीरात ऊर्जा अधिक प्रमाणात वगन होत आहे. मित्रांनो, जर तुमच्या उठण्याचा वेळ सकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान असेल तर याचा अर्थ तुम्ही सर्वात जास्त ऊर्जावान असू शकता. सकाळी लवकर उठणे ही एक उत्तम सवय आहे. शास्त्रानुसार व्यक्तीला सूर्याच्या उगवण्यापूर्वीच उठावं लागतं. हिंदू शास्त्रांमध्ये असं मानलं जातं की जो व्यक्ती सूर्याच्या उगवण्यापूर्वी उठतो त्याच्या जीवनात काहीतरी चांगलंच घडतं. तुम्हाला प्रत्यक्षात उत्तम जीवन मिळवण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठून भगवानची पूजा, ध्यान आणि अन्य धार्मिक कृत्य केलीच पाहिजे. याशिवाय घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या उघडून सूर्याची किरणं घरात प्रवेश होऊ द्या आणि अंगणाची साफसफाई करा, ज्यामुळे घरात लक्ष्मी देवीचे आगमन होईल. सकाळी उठल्यावर ईश्वराचे स्मरण करा, त्यांना धन्यवाद द्या, कारण त्यांच्या कृपेनेच तुम्हाला जीवनाच्या सर्व सुंदर संधीचा अनुभव घेता येतो. तसेच तुमच्या कृत्यांमुळे कोणत्याही चुकीची माफी मागा. पुढे जमीन धरती माताकडे प्रार्थना करा की तुम्हाला योग्य मार्ग मिळावा आणि नंतर तुमच्या हाताच्या तळव्याला रगडून त्याच्या दर्शन करा, कारण तिथे लक्ष्मी देवी, सरस्वती माता, भगवान श्रीकृष्ण यांचा वास असतो. हे तीन शक्तिशाली रूपे तुमच्या जीवनाला समृद्ध करतात. जर तुमची दिवसाची सुरुवात या दिव्य दर्शनासह झाली तर तुम्हाला नक्कीच यश आणि समृद्धी मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांशी नक्की शेअर करा. कमेंटमध्ये जय Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.